हास्यकट्टा आचार्य अत्रे. बाळूची बायको. तसे पाहिले तर बाळूची व माझी विशेषशी मैत्री नव्हती. लहानपणापासून तो व मी एका शाळेत शिकलेलो. तो माझ्यापुढे एखादे वर्ष असेल इतकेच काय ते. पण अभ्यासासंबंधी विरोधी भक्ती, शाळेबाहेरील इतर सर्व चळवळीमध्ये भाग घेण्याची उत्सुकता, केसांचा भांग व धोतराचा काचा झाकीत ठेवण्याची आस्था इत्यादी गुण दोघात सारख्याच प्रकर्षाने असल्यामुळे आम्ही दोघे एकमेकाला चांगलेच ओळखून होतो. जोगळेकरांच्या हॉटेलात आम्ही दोघे बरोबरीने कधीच गेलो नसलो तरी दोघांचा त्या ठिकाणी साहेबजी झाला नाही असा त्यावेळी क्वचितच एखादा दिवस गेला असेल. आर्यनच्या शेवटच्या शोला मसालेदार पट्टी दातात चघळीत शेवटच्या रांगेला जाऊन बसावे व मध्येच उजेड होताच आजूबाजूला आपल्या ओळखीची कुळे आहेत किंवा नाहीत ते चौकस नजरेने पहावे. तोच दोन रांगा टाकून पलीकडे एका खुर्चीवर पाय पुढे तणावून बसलेल्या बाळूचा अर्ध चेहरा दिसला नाही असे कधीच व्हावयाचे नाही. शाळेमध्ये एकमेकांची गाठ महिना महिना पडली नाही तर बँडच्या दिवशी एम्प्रेस गार्डनमध्ये रविवारी संध्याकाळी बंड गार्डनवर व इतर दिवशी सायंकाळी फर्ग्युसनच्या टेकडीवर एकमेकांची नजरभेट झाली नाही असे कदापिही व्हावयाचे नाही. एवढंच. एवं आम्ही एकमेकांच्या खांद्यावर हात ठेवून सायकलवर फिरणारे दोस्त नसलो तरी एका कक्षेत फिरणारे ग्रह होतो. ग्रहमालिकेत अहोरात्र फिरणाऱ्या नवग्रहांत हा मागे व तो पुढे अशी ज्याप्रमाणे नंबरवारी लावता येणे अशक्य आहे, तद्वत अभ्यासाचे नव्हे इयत्तेच्या बाबतीत बाळूची एक वर्षाची वडीलकी वजा केली तर बाकीच्या बाकीच्या गोष्टीत आम्ही दोघेही एकमेकांना हार जाण्यापैकी नव्हतो. बाळूने स्टुडंट्स स्नफची बाटली खिशात बाळगण्याच्या आधीच मी पानपट्टीची डबी कोटाच्या आतल्या कप्प्यात ठेवून राहिलो होतो. स्वतःची उगवलेली शेंडी बाळूने छाटण्याआधीच ओठांवर न उगवलेल्या केसांची साफसफाई करण्याची मी सावधगिरी बाळगलेली असल्याने बाळूला मी केसभरही पुढे जाऊ दिले नाही. मात्र एका बाबतीत बाळूने मला चांगलेच चीत केले. मी पासिंग शोचे पहिले पाकीट विकत घेतले असेल नसेल तोच मला बाळू लखपतीच्या पुस्तकाची पाने उलटून त्यावर पेन्सिलीच्या खुणा करीत असताना दिसला. त्या दिवसापासून बाळूच्या संबंधी माझे मत पार बिघडून गेले. बाकी त्याचे माझ्यासंबंधी काय मत होते ते कळण्याला मला मार्गच नव्हता. यापुढे बाळूच्या संबंधी मी वाटेल त्या बातम्या ऐकावयाला तयार झालो होतो. नाटकातील स्त्री पार्टी, डोअरकीपर, स्टेशनवर नंबरटेकर, झिंज्या वाढविलेला सिनेमा नट, रेसकोर्सवर वधारो विकणारा पोऱ्या इत्यादी अनेक हुद्द्यांच्या जागा मी बाळूसाठी कल्पनेने चितारून ठेवलेल्या होत्या. त्या वर्षी बाळू प्रिलिमिनरी परीक्षेतून पसार होण्याऐवजी त्या परीक्षेआधीच पसार झाल्याची बातमी कळली. मला मुळीच आश्चर्य वाटले नाही. लांबचा नातेवाईक मेल्याची बातमी ऐकून क्षणिक गंभीर चेहऱ्याने सुटला एकदाचा या अर्थी सुस्कारा टाकणाऱ्या माणसाइतकाच मला बाळू अभ्यासी जगातून सुटल्याबद्दलचा विषाद वाटला. त्यानंतर तो पुन्हा मला कधी दिसला नाही व मीही त्याच्यासंबंधी कधी कोणापाशी चौकशी केली नाही. पुढे 4 वर्षांनी मी BA. च्या परीक्षेस बसण्यासाठी मुंबईस गेलो होतो. परीक्षा आटोपल्यानंतर दुसऱ्याच दिवशी दुपारी बोरीबंदरवर रेल्वेत माझे एक मावसभाऊ नोकरीस होते. त्यांना भेटून आलो व परत गिरगावात जाण्यासाठी 6 नंबरची ट्रॅम पकडावी म्हणून मी एम्पायर हॉटेलच्या समोर उभा राहिलो. बराच वेळ झाला तरी ट्रॅम येईना. उभे राहून अगदी कंटाळा आला होता व अंगाचा विलक्षण उकाडा होत असल्यामुळे घसाही कोरडा पडला होता. म्हणून कोपऱ्यावरच्या इराण्याच्या हॉटेलात थोडेसे ड्रिंक घ्यावे म्हणून आत शिरून एका कोपऱ्यातील टेबलाशी बसलो. एक आईस लेमन म्हणून पोऱ्याला ऑर्डर देऊन जरा इकडेतिकडे पाहतो तो माझ्यापासून दोन हातांवर दुसऱ्या एका टेबलावर एक बशी भरून आणलेल्या कालवणातील कसल्याशा गोळ्यांवर काटासुरी चालवीत असलेला बाळू दृष्टीस पडला. इतक्या वर्षांनंतर अशा अचानक तऱ्हेने बाळू दृष्टीस पडताच मी पूर्वीच्या अप्रिय आठवणी क्षणमात्र बाजूला ठेवून त्याला हाक मारली. कदाचित आपण त्याला असले काहीतरी खाताना पाहिले म्हणून तो शरमून फारसा बोलणार नाही असे मला क्षणमात्र वाटले, पण मला पाहताच "हॅलो ओल्ड चम." म्हणून तो उठून जवळ आला व जोराचे हस्तांदोलन करून मला आपल्या टेबलावर घेऊन गेला. ऐटबाज इंग्लिशमध्ये बाळूला बोलताना मी प्रथमच ऐकले. ही त्याची अलीकडचीच कमाई असावी असा मी तर्क केला. त्याचा चेहराही फारसा बदललेला नव्हता, पण वयाची वाढ त्याच्या साफसूफ केलेल्या गालावरील हिरवटसर रंगावरून दिसून येत होती. अंगात एक काश्मिरी कोट, खाली डगची पांढरी विजार व डोक्यावर फरची सैल टोपी. बाळू पक्का मुंबईकर बनला होता. त्याच्यापुढे पुणेरी धोतर वहाणात बसताना माझी मलाच लाज वाटू लागली. दोस्त, फार दिवसांनी भेटलात. So glad to meet you. पुण्याची बातमी सांगा आधी. बरं, तुम्हाला काय मागवू? पॅटीस मागवू का क्रीमचॉप पाहिजे? का नुसते ऑम्लेट चालेल? हे पहा, we have met after so many days. आता we must have a jolly good time. बाकी सर्व मंडळी ठीक आहेत ना? केम तमे पोते तो मजामा छो ने? बाळूला गुजरातीही येऊ लागले वाटते. त्याची ती बोलण्याची पद्धत व माझ्याविषयीची विलक्षण सलगी पाहून तर मी मागविलेले पेय पिण्याच्या आधीच गार झालो. माझ्या पूर्वीच्या अटकळी पार चुकीच्या ठरल्या तर! कार्टे लकी आहे, असे मनात मी पुटपुटलो देखील. हे पहा बाळूबा, आम्ही बोलून चालून पुण्याचे, तुमचे ते मुंबईचे खाणेपिणे आम्हाला नाही जुळायचे. खाण्याच्या बाबतीत आपण इतके मागासलेले असल्याचे बाळूच्या पुढे कबूल करताना किती वाईट वाटले ते सांगता येत नाही. पूर्वी असा त्याला हार गेलो असतो काय? मी लेमन मागविले आहे आत्ताच. मला नको आता काही. नंतर आठवण झाल्यासारखे करून अगदी फर्ग्युसनी उच्चारात, Thank you म्हणून मी घाईघाईने म्हणालो. बाळूच एकटा इंग्रजी शिकलेला नव्हता. छट, लेमन राहू दे बाजूला, निदान रासबेरी आईस्क्रीम तरी घेतले पाहिजेच. मी नको नको म्हणावयाच्या आधी बाळूने ऑर्डरदेखील देऊन टाकली होती. चोराच्या गुहेतील अपरंपार संपत्ती पाहून भांबावलेल्या अलिबाबाच्या आश्चर्याने मी बाळूच्या औदार्यवृत्तीकडे पाहत होतो. वास्तविक शाळेत असताना त्याने माझ्यासाठी कधी एक पैची खर्च केली नसेल. मग आताच त्याच्या अंतःकरणात माझ्याविषयी प्रेमाचा राजापुरी झरा कसा उपटला? सुमारे अर्धा तासभर आम्ही त्या ठिकाणी बसलो होतो. बाळूच्या तोंडाची सारखी टकळी चालली होती. मला बोलायला त्याने सवडच दिली नाही. तो काय करतो, कुठे असतो, त्याला पगार किती आहे इत्यादी गोष्टी त्याला विचारण्याचे मला धाडसच झाले नाही. खंबाला हिल, शांतिदास रंगीलदास, फियाट गाडी, Cooperage, White City, first enclosure, George restaurant इत्यादी मला दुर्बोध असलेले कितीतरी अपरिचित शब्द त्याच्या भाषणात वारंवार येत होते. मेडिकल स्कूलमध्ये एकदा अनॅटमीच्या व्याख्यानाला एका मित्रासोबत गेलो असताना माझ्या कानांवरून लांबलचक शब्दांची जी अनोळखी घोडदौड गेली त्याचीच पुनरावृत्ती बाळूचे संभाषण ऐकताना झाल्यासारखे मला वाटले. एकंदरीत बाळू खूपच चैनीत असला पाहिजे असा मी कयास बांधला. त्याचे रिस्टवॉच, खिशातून डोकावणारा रेशमी रुमाल, सिगारेटची ऐटदार पेटी, सिगारेट पिण्याची रंगीत बाकदार नळी, बोटातली अंगठी व त्यात अडकविलेले ट्रॅमचे तिकीट. ग्रँड. मला बाळूचा अगदी हेवा वाटू लागला. बोरीबंदरवर मी ज्या मावसभावाला भेटावयास गेलो होतो तो मॅट्रिक फेलच होता. त्याच्यापुढे मी बी. ए. परीक्षेची हकीकत सांगताना मला स्वर्गाच्या तुळया डोक्याला लागल्याचा भास होत होता. पण आता या नॉनमॅट्रिकापुढे मला शनिवारवाड्याच्या दिंडीतून जात असल्याचा भास झाला. अखेर किर्लोस्कर पंपाचा दांडा हलविल्याप्रमाणे माझ्याशी जोराचे पुन्हा हस्तांदोलन करून सिगारेटच्या धुराचे फवारे सोडीत चिरिओ म्हणून तो चालता झाला. त्याने दिलेली जाड सोनेरी टोकाची सिगारेट मी शांतपणे खिशात ठेवून उठलो. उतरलेल्या ठिकाणी परत आल्यावर बाहेर कुठे गेलोच नाही. बाळू हा विषय सारखा डोक्यात घोळत होता. मध्येच डिक्शनरी उघडून बाळूने उच्चारलेल्या चिरिओ शब्दाचा अर्थदेखील पाहिला. कमाल आहे, कार्टे हुशार आहे, उगाच नाही. बाकी नशीबवानही आहेच. नुसते BA होऊन काय करावयाचे? या गोष्टीला 7-8 वर्षे होऊन गेली असतील. मी त्या वेळी मुंबईत एका इंग्रजी शाळेत मास्तर होतो. गिरगावात एका अंधाऱ्या चाळीच्या दुसऱ्या मजल्यावरील एका अरुंद खोलीत मी एक तृतीयांश भाडेकरी होतो. बाकीचे दोघे असेच कोठेतरी नोकरीस होते. सकाळी उठून प्रार्थना समाज समोरील हॉटेलात एक सिंगल व छटाक शिरा घशाखाली घालून थोडेसे इकडे तिकडे हिंडावयाचे. नंतर बाळा भागवताच्या खानावळीतील पहिली पंगत पकडावयाला पळावयाचे. तिथे चार दोन घास खाऊन शाळेचा रस्ता गाठावयाचा. 5 वाजता चौपाटीच्या वाळूत जाऊन पसरावयाचे. तेथे अर्धा आण्याची खारी शेंग खाऊन पुन्हा बाळा भागवताच्या गुत्त्यावर यावयाचे. फार झाले तर क्वचित एखाद्या रात्री ग्रँट रोडवर चक्कर मारून यावयाचं. अशा तऱ्हेने माझे आयुष्य चालले होते. मुंबईचा अगदी वीट आला होता. पण करणार काय? एके दिवशी संध्याकाळी बाळा भागवतास छाट मारून माधवाश्रमाची लज्जत घ्यावी असा विचार करून तिकडे वळलो. खिशात अवघे 14 आणे होते. 12 आण्यात माधवाश्रमातील जेवण उरकून व बाहेरील टेबलावर ठेवलेली सुपारी सढळ हाताने तोंडात टाकून ती चघळत मी बाहेर पडलो. तोच उजव्या बाजूने येणाऱ्या एका जोडप्याकडे माझे लक्ष गेले. कोण? बाळू? शक्य नाही. पण तोच. होय, बाळूच तो. पूर्वीचा त्याचा अवतार किती बदललेला होता. त्याचे शरीर आता स्थूल झालेले होते. डोक्यावर पूर्वीच्याच काळजीने भांग पाडलेला. अंगात काळा सर्जचा कोट व आत पोलो गळपट्टीचा पांढरा शर्ट, पायात खाकी अर्धी विजार, उंच पायमोजे, हातात एक बारीक छडी आणि बरोबर 20 वर्षाची मुंबई पद्धतीची शृंगार जरा फाजीलच थाटाने केलेली एक सुंदर तरुणी. दोघेही एकमेकांशी मोकळेपणाने बोलत व हसत येत होते. ही कोण? बाळूची बायको? इम्पॉसिबल. शक्यच नाही. नशीबवान झाला म्हणून काय झाले? तो काही शिकलेला थोडाच आहे. चार पैसे खिशात असले म्हणून असल्या उधळ्या व छानछोकीच्या माणसाला कोण मुलगी देतो आहे?
आपण त्याच्या नजरेस पडू नये म्हणून मी तसाच मागे पायरी चढून माधवाश्रमात शिरलो. वेस्ट एंड सिनेमाच्या दाराकडे ते चालले होते. बाकी माणिक, तुझे म्हणणे मुळीच. बाळूच्या परिचित आवाजाचे शब्द माझ्या कानावर आले. मागून येणाऱ्या मोटारीच्या आवाजात पुढील भाग मला ऐकू आला नाही. तो तिला माणिक म्हणतो, मग अगदीच क्लिअर. ती त्याची बायको असणे शक्यच नाही. असल्या उपऱ्या माणसाला बायको? मी क्षणिक मनात हसलो, पण मनाचे समाधान झाले नाही. ही त्याची बायको नाही तर मग कोण? खास बाळूची काहीतरी भानगड दिसते आहे. बाकी कार्टे पहिल्यापासूनच तसे म्हणा. I am not surprised. किंचित काळ मी विचारात पडलो. खिसे चाचपून पाहिले. फक्त 2 आणे शिल्लक होते. तसाच धावत वेस्ट एंड सिनेमाकडे गेलो. तिकिटाच्या दारापाशी जाऊन एक 2 आण्याचे तिकीट द्या म्हणून जोराने ओरडलो. 2 आण्याचे तिकीट शिल्लक नाही असे आतून उर्मट आवाजात उत्तर आले. हातात काढलेले 2 आण्याचे नाणे तसेच खिशात टाकीत मी परतलो. जाऊ द्या, झाले. करायचे काय आपल्याला? इतक्यात बाल्कनीच्या दारातून सिनेमागृहामध्ये शिरताना बाळू व त्याचे कुटुंब पुन्हा दृष्टीस पडले. जाऊ द्या का म्हणून? एकदा दुरून पाहायचे. माहिती असावयाला काय हरकत आहे? म्हणजे पुन्हा भेटला तर असल्या माणसाशी संगत नको. 2 आण्यांचे कथली नाणे पुन्हा पुन्हा तपासून पाहिले. सर्व खिशांचे कानाकोपरे तपासले. खाऱ्या शेंगांच्या दोन-चार टरफलांखेरीज दुसरे काहीही सापडले नाही आपणाला. दुसऱ्याच्या भानगडी काय करावयाच्या आहेत? मरेना तो बाळू. याला काय सुख म्हणतात? चिखलातला किडाही मग सुखी म्हणावयाचा. इतक्यात सिनेमाच्या सुरुवातीची घंटी वाजली. दरवाजाचे पडदे खरकन ओढल्याचा आवाज झाला. आतील दिवे विझले. आत अंधार झाला असेल. दोघे अगदी बेहद्द छट. आज आपण चांगली संधी घालवली. बाळूला नेमका पकडता आला पकडला असता. घरी जाऊन पैसे घेऊन यावे व त्याच्या नाकावर टिचून वरच्या जागेवर बसावे असे वाटले. पण तो विचार जागच्या जागीच दाबला. कारण घरी गेलो की आमच्या खोलीचे 2/3 भागीदार मोफत बोकांडी बसावयाचे. काय करावयाचे काही कळेना. राजाबाई टॉवरवरील घड्याळाच्या लंबकाप्रमाणे मन आतल्या आत हेलकावे खात होते. सिनेमाच्या कंपाऊंडमधून सरळ बाहेर आलो. समोरील पानपट्टीच्या दुकानदारापुढे शेअर बाजारातील गुजराती व्यापाऱ्याच्या बेपर्वाई वृत्तीने 2 आणे फेकून चपट्या विड्यांचे अख्खे बंडल व एक काड्याची पेटी विकत घेतली व शेजारील एका बंद झालेल्या दुकानाच्या पायरीवर अंधारात ठाण मांडून बसलो. तसे कशाला पाहिजे? एकदा एकदा तलास लावायचा ठरल्यावर मग काय कोणाची पर्वा आहे? उद्या सकाळची शाळा आहे. उशीर होईल ना? जाना देव. माझे धूम्रपान जोरात सुरू झाले. बाळू बाकी लकी यात शंका नाही. पूर्वीचे त्याचे आयुष्य काय आणि आता काय? पण शक्य नाही. जगात असे किती दिवस चालणार? पापाचा घडा केव्हा ना केव्हा तरी भरलाच पाहिजे. आजपर्यंत या मार्गांनी गेलेल्यापैकी कोणाचे चांगले झाले आहे? मी मुमुक्षुपत्राच्या भाषेत विचार करू लागलो. इतक्यात विडीचा चटका बसला. दुसरी पेटवली. एका तासातच 50 विड्यांची राख झाली. विड्या संपल्या, पण विचार संपले नव्हते. माझ्या नॉनस्टॉप धूम्रपानाने ओठ अगदी हुळहुळे झाले होते. काडी ओढून फुटपाथवर पाहिले. विड्यांच्या थोटकांचा सडा पडला होता. त्यापैकी थोडीफार फिरून वापरण्याइतक्या लांबीची दिसत होती. मनात एक अविचार उत्पन्न झाला. इतक्यात काय हरवले हो? म्हणून एक रिकामचौकस प्राणी माझ्या शेजारी वाकून पाहू लागला. तेव्हा काडी विझवून न बोलता मी सरळ चालू लागलो. 50 विड्यात पहिला तास घालविला तसा 50 पाऊणशे चक्रात पुढला तास घालवावा. फुटपाथवर हमाल वेडेवाकडे झोपले होते. त्यांच्यावरून हर्डल्सप्रमाणे उड्या मारीत मी पुढे गेलो. हतभागी जीव! जगात काबाडकष्टाने उपजीविका करणाऱ्यांनी रस्त्यावरून कचऱ्याप्रमाणे लोळावे आणि समाजाच्या उकिरड्यात लोळणाऱ्या कचरेवजा लोकांनी वेस्ट एंडमध्ये मजा माराव्या? न्याय नाही. मला एकंदरीत जगाचाच राग आला. अशा जगाला काही नाही, नुसते फटके पाहिजेत. अंदमानमधील निष्ठुर बारीबाबा माझ्या अंगात संचारला. फरासखान्यातील पोलिसाची गुर्मी माझ्या मनगटात फुरफुरू लागली. पण जाऊ द्या झाले, चालावयाच्याच या गोष्टी. फर्ग्युसन कॉलेज रोडवर फिरावयास जाणाऱ्या पेन्शनरी प्राण्यांच्या थंडाईने मी म्हणालो. अजून कितीतरी वेळ होता. छे, 28 वर्षांची उमर कशी घालवली ते कळले नाही आणि आता 2 तास कसे घालवावेत ते सुचत नाही. आश्चर्य आहे. सँडहर्स्ट रोडच्या जंक्शनवरील एका रस्त्याकडे ठेविलेल्या बाकावर जाऊन मी बसलो. डोके अगदी सुन्न झाले होते. कधी डोळा लागला कोणास ठाऊक. वेस्ट एंड सिनेमा सुटल्याच्या गलक्याने जागा झालो आणि आग लागलेल्या घराच्या मालकाच्या वेगाने सिनेमाकडे पळत सुटलो. तो कोपऱ्यावरच गर्दीत बाळू व त्याची मंडळी दृष्टीस पडली. फिरूनही ते हसतच होते. त्याच्या हातात सिगारेट होती. तिच्या हातात सिनेमात फुकट मिळणारा जपानी पंखा होता. माझ्या हृदयात जागृत झालेला शेरलॉक होम्स स्वस्थ थोडाच बसणार होता. चटकन रस्ता ओलांडून मी त्यांच्या मागे झालो. चार पावले पुढे गेलो नाही तोच रस्त्याने जाणाऱ्या एका टॅक्सीला बाळूने ऐटीने खुणावले. टॅक्सी थांबली. दोघे आत जाऊनदेखील बसली. मोटारच्या मागे जाऊन बसू का? पण हा विचार डोक्यात येण्याच्या आधीच मोटार पसार झाली. लोकमान्यांची प्रेतयात्रादेखील इतकी हळू गेली नसेल. इतक्या हलक्या पावलांनी व जड अंतःकरणाने मी चाळीत परत आलो. दार उघडून दिवा लावला. माझे दोन तृतीयांश भागीदार एकमेकांशी 90 डिग्रीचा कोन करून निजले होते. लाथेने मी गादी ढकलली. मोरीच्या भिंतीवरील डेऱ्यातील उरलेले पाणी कपाने खरडून प्यालो व व गादीवर परत येऊन पडलो. दिवा विझवला. पुष्कळ वेळ झोप येईना. पुण्यातील धंदेवाईक वक्त्यांप्रमाणे माझ्या डोळ्यांपुढे आजचे तरुण हा विषय फिरत होता. BA होऊन आयुष्याचा व्यर्थ नाश मात्र होतो. मनोदेवतेने शेवटचा निकाल दिला. काय माझे आयुष्य! निष्प्रेमाची शेजासोबती, मनींच्या आशा मनास खाती आणि बाळू एक्स्क्विझिटली हॅपी. इतक्यात भागीदाराची तंगडी माझ्या गळ्यावर आली. ती जोराने ढकलून मी ब्लँकेट तोंडावर ओढून घेतले व घोरू लागलो. या गोष्टीला 4 दिवस लोटले असतील. एका संध्याकाळी नेहमीच्या शिरस्त्यास अनुसरून मी चौपाटीच्या उकिरड्यावर लोळत पडलो होतो. आज मात्र खारी शेंग विकत घेतली नव्हती. येणाऱ्या जाणाऱ्याकडे विमनस्क दृष्टीने पाहात मधूनमधून मावळत्या सूर्याची सोनेरी शोभा अवलोकीत व अधीमधी मलबार हिलवरील हिरव्या झाडीतून डोकावणाऱ्या बंगल्याकडे बघत मी कसातरी वेळ घालवीत होतो. इतक्यात मागून हॅलो ओल्ड चम म्हणून परिचित शब्द कानावर पडले. अंगावर बर्फाचे पाणी टाकावे त्याप्रमाणे मी खडबडून उठलो. मागे पाहतो तो बाळू व त्याची मंडळी पूर्वीपेक्षाही अधिक झोकात. शेमलेस. दिवसाढवळ्यादेखील हिंडतात वाटते. मनात चटकन विचार येऊनदेखील गेले. मी लिथो प्रेसवर छापलेल्या चित्राप्रमाणे हसरा चेहरा करतो तो बाळू माझ्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला, अरे, किती वर्षांनी भेटलास दोस्त. Manik. He is my very old friend बरं का. इतके दिवस मी मेसोपोटेमियामध्ये होतो त्यामुळे आमची गाठ पडली नव्हती. आता माझी इथेच बदली झाली आहे बरं का. अरे पण excuse, let me introduce my wife to you. नुकतेच आमचे लग्न झाले. जुहूच्या किनाऱ्यावर येणाऱ्या प्रचंड काळलाटेत मी गुरफटून गुदमरतो आहे असे वाटले. यमपुरीतल्या लाकडी बाहुल्यांच्या पवित्र्यात मी बाळूच्या बायकोला नमस्कार केला व वाळूवर पायाच्या अंगठ्याने काहीतरी आकृती काढू लागलो. कथा समाप्त. बाळूची बायको नावाची कथा समाप्त. प्र. के. अत्रे.